जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्त्यांची आढावा बैठकीचे आयोजन येथील श्रीचंद्र लॉन्समध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैस्तुने, तर प्रदेश उपाध्यक्ष संपतराव सकाळे, तालुका अध्यक्ष बहिरू मुळाने, शहर अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, मनोहर महाले, नवनाथ कोटुळे, दिलीप चव्हाण, युवराज कोटुळे, उमेश सोनवणे, ज्ञानेश्वर चव्हाण, पांडुरंग झोले, भाऊसाहेब मोरे, सावित्री वारखडे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न झाल्यानंतर प्रास्ताविक करताना बहिरू मुळानी यांनी कार्यकर्त्यांची संख्या बघून नाराजी व्यक्त केली. अंजनेरी गट गण ताकदीनं निवडून आणावा, निवडणूक जिंकण्यासाठी लढावे, मतदारांच्या पाया पडावे, वरिष्ठांचा सन्मान करावा, पक्ष, आमदार, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांची ताकद वाढवायची आहे, असे संपतराव सकाळे यांनी म्हटलं आहे. युवराज कोठुळे, पांडुरंग झोले यांनी आपल्या मनोगतातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना विष्णुपंत म्हैस्तुने यांनी म्हटलं आहे की 3 गट 6 गण निवडून येणं गरजेचं आहे. त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणूक संदर्भात बोलताना शहर अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी म्हटलं आहे की कुंभमेळ्यामुळे नाशिक त्र्यंबक रोडवरील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. साधू महंतांसोबत बैठक घेतली, कारवाईला स्थगिती मिळवली, हे श्रेय राष्ट्रवादीचे आहे. 10 प्रभागात पक्षाचे 20 नगरसेवक उभे करणार. अजितदादांनी स्वबळाची सुद्धा लढण्याची तयारी करण्याचे सांगितले आहे. अजितदादांच्या नेतृत्वाला साथ द्यायची आहे. अजितदादांना मुख्यमंत्री करायचे आहे, असे त्यांनी म्हटलं आहे.
येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत प्रतिसाद हा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दिला. त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येणाऱ्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून अनेक रोजगाराचे प्रश्न असतील, टपरीधारकांचे प्रश्न असतील, घरांचे प्रश्न असतील, असे अनेक त्र्यंबकेश्वर नगरपालिकेमध्ये नगरीच्या माध्यमातून अनेक समस्या सोडवण्यासाठी त्र्यंबकेश्वर नगरपालिका येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व त्र्यंबकेश्वर नगरीतील जनतेला जाहीर आव्हान करण्यात येतं की आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या पाठीमागं ठामपणे आपण उभे राहा व या त्र्यंबकेश्वरमधील असलेले सर्व प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी सगळे आमचे आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे सर्वासर्वे आदरणीय अजितदादा असतील, आमचे आदरणीय कोकाटे साहेब असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय झिरवळ साहेब असतील, आदरणीय आमचे आमदार ते असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली त्र्यंबकेश्वरमध्ये खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची सत्ता आणि त्या राष्ट्रवादीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवण्यासाठी आम्ही सगळेच नेतेगण त्यासाठी प्रयत्न करणार आहोत, हेच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो.
नमस्कार, माझे नाव विलास शिवाजी आचारी, लोकनियुक्त सरपंच, पेगलवाडी, त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी काही अंजनेरी गटाची बैठक होती, त्या बैठकीसाठी उपस्थित असलेले जिल्हा अध्यक्ष श्री मैदुने साहेब, तालुका प्रमुख भैरू नाना मुळाने, प्रदेशचे उपकार्याध्यक्ष संपत नाना सकाळे, तसेच युवराज आप्पा कोठुळे, नवनाथ नाना कोठुळे, त्याच्यानंतर आपले संपत नाना सकाळे आणि इतर सर्वच मान्यवर. आज जे काही आढावा बैठक पार पडली, त्यात मी एक जिल्हा परिषद गट अंजनेरी एक इच्छुक उमेदवार आहे आणि माझी सर्वांना विनंती आहे, जी बैठक झाली ती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झाली. सर्वांनी सर्वांच्या मुलाखती दिल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक सामान्य कार्यकर्त्याला आणि तरुण उमेदवारांना न्याय देणारा पक्ष आहे असे तर पक्षाने माझाही विचार करावा इतके बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी अंजनेरी गटातून इच्छुक उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून. मी बेजेगावचा सरपंच आहे आणि माझे सामाजिक कार्य खूप आहे आणि माझे समाजकार्यात चांगल्या प्रकारे जनसंपर्क आहे. माझे नाव कैलास मधुकर कोटिंदे आहे.
माझं नाव काशीनाथ चंदर पेहेरे, राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष. नमस्कार, मी काशीनाथ चंद्र पेहेरे, खरोली गावच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या अंजनेरी गट जिल्हा परिषद या गटासाठी उमेदवारीची तयारी माझ्या मुलाची आहे. त्यांचं शिक्षण बी चांगलं, BTech engineering आहे त्याच्यावालं आणि राष्ट्रवादी पक्षासाठी मी नेहमी चांगलं काम करत असतो, सत्यानं काम करत असतो. कुठंही कामामध्ये चूक नाही व्हावं याची जबाबदारी पाळून मी चांगलं, स्वच्छ आणि निर्मळ मनाने काम करत असतो आणि राष्ट्रवादीकडून माझी मुलासाठी उमेदवारी मी मागतोय जिल्हा परिषद साठी. तर पक्षाने माझ्या मुलाचा, माझ्या कार्याचा विचार करून त्यांना मला तिकीट देण्यात यावा असं माझं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
मी पांडुरंग शंकरराव झोले, राहणार टाकेदेवगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मी अंजनेरी गटासाठी उमेदवारी मागतोय. मी या नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा सरचिटणीस आहे. त्याचनंतर माझा या मतदारसंघाशी संबंध आहे. त्यावेळेस मी विधानसभा लढवलेली आहे. काही थोड्याशा अल्पशा कारणाने पराभूत झालो, परंतु ज्यावेळेस मला निवडून येण्याची खात्री आहे तरी पक्षाने मला उमेदवारी राष्ट्रवादीने दिली तर मी निश्चित निवडून येईल आणि पक्षाचा जो आदेश देईल तो शेवटपर्यंत मी पाळेल.
प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.